विद्यार्थ्यांच्या विज्ञान गणिताला शिक्षणातून नवी दिशा देण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय स्तरावरील विज्ञान गणिताचे प्रशिक्षण नुकतेच अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन, कुप्पम, आंध्र प्रदेश येथे झाले. राष्ट्रीय स्तरावरील प्रशिक्षणाचे आयोजन महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था, अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन यांच्यातर्फे झाले. देवळा, येवला, चांदवड, त्र्यंबकेश्वर, सिन्नर या तालुक्यातील प्रशिक्षणासाठी देवळा तालुक्यातील ग्राम शिक्षण समिती उमराणे संस्थेचे श्री सिद्धेश्वर विद्यालय भौर शाळेतील ज्येष्ठ विज्ञान शिक्षक श्री केतन आहेर यांची निवड झाली होती. प्रशिक्षणाचा उद्देश विद्यार्थ्यांना गणित व विज्ञानाच्या मूलभूत संकल्पना नव्या सर्जनशील आणि प्रयोगात्मक पद्धतीने शिकवणे असा होता. यशस्वीपणे प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल ग्रामशिक्षण समिती उमराणे संस्थेचे चेअरमन श्री प्रशांतदादा देवरे, सेक्रेटरी श्री शिवाजी नाना देवरे तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस. के. पगार, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.